साखरपुडा ठरलेल्या एकवीस वर्षीय युवकाचा मृत्यू. जुना विडी घरकुल परिसरातील घटना. सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरात एका एकवीस वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. काही दिवसात त्याचा साखरपुडा होणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. सतीश भाऊसाहेब चौगुले, राहणार तुळशांती नगर, जुना विडी घरकुल असे या तरुणाचे नाव असून तो मामाकडे जनावरांच्या गोठ्यात काम करत होता. सोमवारी सकाळी तो गडगी यांच्या शेतात गेला असता काही वेळाने तो बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. नातेवाईकांनी तातडीने एम I D C police आणि रुग्णवाहिकेला माहिती दिली. पोलिसांच्या मदतीने त्याला सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहेत.